मुरंबा या मालिकेतील आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की तिथून आरोहीला बक्षीस मिळतं आणि रमा तिथून निघून जाते. अक्षय खाली बसतो. अक्षयला धक्काच बसतो रमाला बघून. रमाकांत काका आणि अर्था तिथे येतात, म्हणतात काय झालं अक्षय, काय झालं, कामाचं टेन्शन आहे का काही? पण अक्षय काहीही बोलत नाही. अक्षय म्हणतो मी आलोच. अक्षय तिथून निघून जातो आणि रमाच्या केबिनमध्ये येतो. रवा रमा तिथे बसलेली असते. रमा खूप अपसेट झालेली असते आणि दरवाजाच्या बोर्डवर आर आर ए कर्णिक असं पाठी बघतो आणि अक्षय शॉक होतो. तेव्हा अक्षय आतमध्ये येतो आणि मग रमाला म्हण रमाच्या टेबलवर पण ती प बोर्ड बघतो, म्हणतो हे कोण आहे? आता अक्षय तर असू शकत नाही. ए म्हणजे कोण आहे? अण्णासाहेब त्यांची मानस कन्या. आणि हे कसं जमवलं रमा तू, एवढं सगळं कसं जमून आणलं तुला तर? मग अक्षयला आठवतं की रमा काय बोलली होती की मग तुझ्याकडचा पैसा संपला आहे. अक्षय बोलत असतो आणि रमा शांत असते. रमा काही बोलत नाही. पण रमा अक्षयला विचारते की कशा आहात, आई कशा आहे? तेव्हा अक्षय बोलतो की सगळे काही आई तू काय विचारते आहे कशा आहेत, सगळे ठीक आहे. असं माझं कुटुंब, आम्ही रस्त्यावर आलो आहे, तुझ्या इथे इथे नोकरी करत आहे, असं सगळं आमचं चाललं आहे. मग अक्षय त्याची कुटुंबाची जी अवस्था आहे ती सगळी रमाला सांगतो की आभी निघून गेला, ताई निघून गेली, सगळे निघून गेले, त्यांच्या मुलांची जबाबदारी माझ्या खांद्यावर पडली. आता मला एक नाही चार मुले आहे, त्या चार मुलांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. मोठी काय ती तारा, तिला तर मिस वर्ल्ड व्हायचं आहे, तिला महागडे ब्युटी प्रॉडक्ट लागतात. पार्थ काय गेम, त्याला वेगवेगळे गेम लागतात, खूप महागडे गेम त्याला आणून द्यावं लागतात. आणि अर्था काय, अर्थांना कविता करायची आवड आहे, अर्थांना वे अर्थाला वेगवेगळी पुस्तके आणून द्यावं लागतात. आणि माझ्या आरोहीला छोटेसे कानातले आणले ना तरी ती खूप खुश होते आणि मला म्हणते बाबा खरंच तू खूप छान गिफ्ट आणलं. माझी आरोही त्यातच खूप खुश होते. आणि उरला सुरला थोडासा जो टाईम असतो तो मी माझ्या आरोहीसाठी देते. रमाला हे ऐकून अतिशय भावूक झालेली असते. रमाला खूप रडू येत असतं. अक्षयचे सुद्धा अक्षयसुद्धा खूप डोळे अक्षयचे पाणावलेले असतात. अक्षय रडून सांगत असतो, मॅडम मी तुमची तुमच्या इथे मला नोकरीवरून काढून टाकू नका, कारण की मला या नोकरीची गरज आहे, मी लवकरच दुसरी नोकरी शोधेल, असंही अक्षय रमाला सांगत असतो. आणि दोघीजणं तिथे बोलत असतात आणि मग रमा सगळं ऐकून घेते. अक्षय म्हणतो हे सगळं तुम्ही कसं जमवलं, एवढी सगळी अण्णासाहेबांची मानस कन्या, हे सगळं ही प्रॉपर्टी, हेच हवं असतं ना, पण तुम्ही यांना कसं फसवलं, मला जसं फसवलं तसंच यांनाही असंच फसवलं का, असं अक्षय बोलतो. तेव्हा रमा बोलते की तुम्ही म म्हणजे तुम्ही मला ओळखूच शकला नाहीत, तुम्ही आत्तापर्यंत काय मला ओळखलं, असं रमा बोलते. पण रमा अक्षयला एकही शब्द काहीही बोलत नाही. अक्षयचा गैरसमज झालेला असतो, त्यामुळे अक्षय खूप काही रमाला बोलतो. आणि मग तेव्हा अक्षय बोलतो, या पद्धतीने आपण दोघं एकमेकांसमोर आलेलो आहोत, पण मला तुमची तोंड बघायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, तुम्हाला तुम्हाला तुमच्या कामावरून कोणीही काढू शकणार नाही, कारण की इथे टॅलेंटची गरज असते. बघितलंच आहे, तुम दिसतंच आहे मला, असं अक्षय बोलतो. तितक्यात फाईल घेऊन स्टाफ आलेले असतात. तेव्हा त्या तिथे धूळ झटकतात. तेव्हा अक रमा म्हणते की असं काय करतायत तुम्ही, त्यांना धुळीची ॲलर्जी आहे, असं रमा बोलते. पण रमाला अक्षयची खूप काळजी असते. तेव्हा ती त्या तिथून निघून जातात. रमा बोलते की आपण हे काम नंतर बघूया. आणि मग रमा म्हण अक्षय म्हणतो की किती दिखावा करता करते आणि किती काळजी आहे असं दाखवते, असं अक्षय रमाला बोलतो. आणि मग इथे रमा सगळं अक्षयचं रमाने ऐकून घेतलेलं असतं आणि रमा म्हणते तुमचं आता बोलून झाले असेल, सांगून झालं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आणि मग अक्षयला खूप वाईट वाटतं की रमा किती बदलली आहे. आणि मग अक्षय म्हणतो हो. तितक्यात आरोही तेथे अक्षयला सापडायला येत असते. तर तिथे तिला साई भेटतो. तेव्हा ती स म्हणते हाय फ्रेंड. आणि मग साई म्हणतो की अरे वा, तुला बक्षीस मिळालं. तेव्हा आरोही ते बक्षीस दाखवते आणि साईबरोबर गप्पा मारते. तेव्हा साई म्हणतो अगं इकडे ये. साई आरोहीला उचलून खुर्चीवर बसवतो आणि मग तिच्या बुटाची लेस बांधतो आणि मग म्हणतो की तू कुठे चालली आहे? तेव्हा आरोही म्हणते माझे बाबा इकडे आर के मॅडमला भेटायला गेले आहे, त्यालाच बघत आहे केव्हाचे, माझ्या बाबांनी मी ही ट्रॉफी जिंकलेली आहे, असंही ती साईला सांगत असते. तेव्हा साई म्हणतो की मी येऊ का तुला सोडवायला, नाही तर मग इथून जा पुढे, इथे आर के मॅडमची केविंग आहे, असं अक्षय असं साई आरोहीला सांगतो. तेव्हा आरोही तिथून जाते. तेव्हा साई आरोहीकडे बघत असतो, म्हणतो की किती गोड मुलगी आहे ही. तेवढ्यात आरोही तिथे येते, म्हणते बाबा चल ना लवकर, रमाकांत काका तुझी वाट बघत आहे बाहेर. आणि मग नंतर मग आरोही बोलते की मॅडम तुम्ही माझ्या बाबाला कामावरून काढून टाकू नका, मी तुम्हाला त्या दिवशी आई म्हणून हाक मारली आणि तुम्हाला मिठी मारली त्याबद्दल खरंच सॉरी. आजपासून मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी कधीही तुम्हाला आई म्हणणार नाही, असं आरोही जेव्हा रमाला बोलते, रमाला इतकं रडायला येत असतं की आरोहीचं बोलणं ऐकून. तेव्हा अक्षय म्हणतो चल आपण जाऊया. आणि मग अक्षय तेथून निघतो. इकडे शशिकांत मुकादमने जे काही कारस्थान केलेलं असतं, दारू पिऊन कॅन्टीनमध्ये नासधूस केलेला असतो. इरावती म्हणते आलात का शुद्धीवर? तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो हा ना, मी मला आठवतच नाही की काय केलं आहे, माझं डोकं खूप जड पडलं आहे. तेव्हा इरावती म्हणते अक्षयला अक्षयच्या तिथे कॅन्टीनमध्ये जाऊन सगळा नासधूस केलेला आहे, आता अक्षयच्या नोकरीचा प्रश्न आहे, त्याला नोकरीवरून काढून टाकलं तर? तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो की हो ना, एक बाप म्हणून खरंच मी अक्षयला सपोर्ट केला पाहिजे, पण एक बाप म्हणून मी हारलो आहे. इरावती म्हणते असंच एक एकाला करून मी खाली हरवणारच आहे, असं इरावती बोलत असते. इरावती शशिकांतला सरबत देते तेव्हा शशिकांत म्हणतो, जी आर के मॅडम जे आहे ना, त्या कोण आहे तुला माहिती आहे का? आणि मग जेव्हा शशिकांत म्हणतो, हे बघ, मला मी कॅन्टीनला गेलो तेव्हा मला काय सापडलं, तेव्हा ते पुस्तक इरावतीला दाखवतो. त्या पुस्तकामध्ये अण्णासाहेबांचा रमाचा फोटो छापलेला असतो. रमा त्या संस्थेची संचालिका असते आणि अण्णासाहेबांची मुलगी. तेव्हा इरावती ते बघून शॉक होते की R K R K madam म्हणजेच रमा आहे असं इरावतीला आणि आता शशिकांतला इथे समजलेलं असतं. मग अक्षय निघून गेल्याच्यानंतर रमा खुर्चीवर बसते. रमा इतकी शॉक झालेली असते, तिला रडूच आवरत नाही. ती खूप भावूक झालेली असते. ती स्वतःला सावरते. तितक्यात साई तिथे येतो. साई म्हणतो, काय झालं आहे मॅडम तुम्हाला? तुम्ही खूप काळजी तुम्ही खूप अपसेट दिसत आहात. काय झालं आहे सांगा मला. तेव्हा रमा म्हणते, काही नाही. तेव्हा साई म्हणतो, तुम्हाला अण्णासाहेबांनी बोलवलेलं आहे मीटिंग हॉलमध्ये. तेव्हा रमा म्हणते, काही अर्जंट काम आहे का? तेव्हा साई म्हणतो, हो बोलवलं आहे. तेव्हा रमा म्हणते, तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. तेव्हा साई म्हणतो, आपण दोघी बरोबरच जाऊया. तेव्हा रमा बोलते, ठीक आहे चला तुम्ही, मी आलेच. रमा आणि साई अण्णासाहेबांच्या के केबिनमध्ये जातात. सगळे स्टाफ मेंबर तेथे जमलेले असतात. अण्णासाहेब म्हणतात, साई आणि रमाही तेथे पोचतात. आणि मग जेव्हा अण्णासाहेब म्हणतात की आज मी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट तुम्हाला आज मी अनाऊन्समेंट करणार आहे. आणि मग अण्णासाहेब साई अक्षय तेथून जातच असतो आणि मग अक्षयच्या कानावरसुद्धा ते शब्द पडतात. अण्णासाहेबांनी जी अनाऊन्समेंट केलेली असते ती अनाऊन्समेंट ऐकून अक्षय तर खूपच अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि अशी अनाऊन्समेंट अण्णासाहेब करतात की आत्ता ल लवकरच साई आणि रमा लग्नबंधनात अडकणार आहे आणि साई आणि रमा लग्न करणार आहे असं सगळ्यांना अनाऊन्समेंट करून अण्णासाहेबां सांगतात. तितक्यात सा अक्षय ते ऐकतो आणि अक्षयला खूप खूप वाईट वाटतं. तेथून अक्षय घरी येतो आणि मग रमाला पण खूप धक्का बसलेला असतो, कारण की रमासुद्धा अक्षयला र रमा अक्षयची भेट झालेली असते. रमाला कळालेलं असतं की आरोही तिची मुलगी आहे. आता अक्षयला घरी येऊन आता अटॅक आलेला असतो. तर आता अक्षय या सगळ्यामधून सावरेल का? रमा त्याच्या लाईफमध्ये पुन्हा येईल का? आरोही आणि रमा रमा अक्षय पुन्हा एकत्र येतील का? आणि रमा साईबरोबर लग्न करेल का किंवा अक्षयला एक्सपेक्ट करेल का? या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.